इकडे मुंबई महापालिकेसाठी भाजप सेना युती तुटणार की टिकणार अशी चर्चा सुरू असतानाच तिकडे मुख्यमंत्र्यांनी मात्र एक मोठं विधान केलंय. पुन्हा एकदा शिवसेनेवर त्यांनी प्रहार केलाय. जेव्हा मी मुख्यमंत्री पदावरनं पायउतार होईन तेव्हा मुंबईकर म्हणतील की नागपूरच्या एका माणसानेच मुंबई बदलून दाखवली, असं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलंय आणि शिवसेनेवर अप्रत्यक्ष हल्लाबोल केलाय. नागभूषण फाउंडेशनतर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नागभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
रमेशजी गांधी यांनी पदावर सूचना दिली आहे.
केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते फडणवीसांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला.
एका कर्तृत्ववान नागपूरच्या सुपुत्राकडून.
या पुरस्कार सोहळ्यात भाषण करताना मुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर टीका करण्याची संधी साधली.
आणि सदाचरणाने पावलेली भावनिक सूचिता देवेंद्रजी आपण सांभाळली. स्वयंप्रेरणेची क्रियाशीलता.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून हे मुंबई आमचं जागतिक शहर आहे, ते जागतिक असलं पाहिजे म्हणून मी काम करतोय. मला तर शेवटी माझ्या गावीच जायचं आहे, माझं गाव नागपूरच आहे, मी शेवटी नागपूरमध्येच जाणार आहे. कुठेही गेलो तरी माझ्या जीवनातला शेवट हा माझ्या नागपूरमध्येच होणार आहे, कारण नागपूरशिवाय माझ्याकरता दुसरं कुठलं शहरच नाही आहे. पण मी हे त्यांना बजावून सांगितलं की ज्या दिवशी मुख्यमंत्री पद सोडेल त्या दिवशी मुंबईच्या लोकांना हे लक्षात ठेवावं लागेल की नागपूरमधनं आलेल्या एका माणसाने मुंबई बदलून दाखवली, एवढं काम मुंबईमध्ये आम्ही केलं. तीच पुण्याची स्थिती आहे.